नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत, जिच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळणार आहे. नाव आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजना. मित्रांनो, या योजनेअंतर्गत अपघात झाल्यास शेतकऱ्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळते आणि आता तर तीस कोटींच्या वितरणालाही मान्यता मिळाली आहे. ही योजना का महत्त्वाची आहे? कारण शेतकऱ्यांच्या जीवनात कधीही अनपेक्षित घटनांचा सामना करावा लागतो. रस्ता अपघात, विजेचा धक्का, सर्पदंश किंवा शेतीमध्ये काम करताना होणारे अपघात अशा घटनांमध्ये ही योजना शेतकऱ्यांच्या कुटुंबांना मदत करण्यासाठी आहे. या योजनेत अपघाती मृत्यू किंवा कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास शेतकऱ्यांच्या कुटुंबाला दोन लाख रुपयाची मदत दिली जाते. सध्या एक महत्त्वाची बातमी आहे, राज्य सरकारने तीस कोटींचे अनुदान वितरित करण्याची मंजुरी दिली आहे. यामुळे हजारो शेतकऱ्यांच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळेल. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये तीस कोटी वितरित होणार आहेत आणि यासाठी सरकारने विशेष तरतूद केली आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या अनेक कारणांमुळे मृत्यू झाल्यास त्या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाला अर्ज करता येतो ती कारणे पुढील प्रमाणे: रस्ता किंवा रेल्वे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू, जंतुनाशके हाताळताना किंवा अन्य कारणांमुळे विषबाधा, विजेचा धक्का बसल्यामुळे झालेला अपघात, वीज पडून मृत्यू, खून, उंचावरून पडून झालेला अपघात, सर्पदंश किंवा विंचूदंश, नक्षलीकडून झालेल्या हत्या, जनावरांच्या चावण्यामुळे जखमी किंवा मृत्यू, बाळंतपणात मृत्यू. शेतकरी मित्रांनो, ही योजना तुमच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कोणत्याही अनपेक्षित घटनेत ही मदत तुमच्या कुटुंबासाठी आशेचा किरण ठरू शकते. त्वरित अर्ज करा आणि हक्काचं अनुदान मिळवा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.